C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Vilas Gholap यांचे राजीनामा नाट्य ठरले पेल्यातील वादळ. Chikhli शिवसेनेचे शिंदे गटाचे शहर प्रमुख तथा खासदार प्रतापराव जाधव यांचे समर्थक विलास घोलप यांनी पक्षांतर्गत नाराजीवरून काही दिवसांपूर्वी आपल्या शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. मात्र वरिष्ठांनी केलेल्या मनधरणीमुळे त्यांनी आपल्या शहर प्रमुख पदाचा राजीनामा वापस घेतला असून ते पूर्वीप्रमाणे शिवसेनेत सक्रिय राहण्याची सुतोवाच त्यांनी C C N न्यूजशी बोलताना केले.
जय महाराष्ट्र. काल जो मी आपला shivsena शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता तो माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी तो राजीनामा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, संपर्क प्रमुख आमचे नेते खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्याकडं तो सुपूर्द केला होता. पण त्यांनी तो माझ्या राजीनामा नामंजूर करून मला पुन्हा त्याच जिद्दीने त्याच उमेदीने काम करण्यास त्यांनी मला हे एक बळ दिलं आणि मी माझा राजीनामा हा मागे घेत असून पुन्हा त्याच उमेदीने जिद्दीने पुन्हा पक्षासाठी, shivsena या पक्षासाठी असं जिद्दीने काम करून झटत राहील व येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी आमचे लाडके खासदार माननीय सन्माननीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या विजयासाठी आम्ही आमचे संपूर्ण Chikhli शहर शिवसेनेचे सर्व आमचे उपशहर प्रमुख, शहर संघटक, सर्व पदाधिकारी आम्ही तन मन धनानं आम्ही आमचं काम करू व त्यांना निश्चितच एक विजयाचा चौकार मारण्यामध्ये आम्ही आमचं प्रयत्न करू.
आमचा विलासच्या घरचा थोडासा प्रॉब्लेम होता व तो काही दिवसापासून आजारीसुद्धा होता. थोडासा पक्षाचं बर्डन थोडंसं चालूच असेल संघटनात्मक कामाबद्दल, त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी हा निर्णय घेतला होता आणि आम्ही समजून सांगण्यामध्ये त्याला सक्षम राहिलो व त्याने ते मान्य केलं व राजीनामा वापस घेण्यास तयार आहे. थोडेफार चालूच असतात, कोणा घरा एका घरामध्ये भांडण आदळत असते, चालूच असते थोडंफार. ते समजवण्याचं काम आमचं नेते मंडळी लोकांचं असते. आम्ही तिच्यात सक्षम झालेलो आहोत, काही अडचण आलेली नाही.
चर्चेला उधाण आला होता की विलास घोलप हे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात म्हणून.
नाही नाही, असं चुकीची बातमी आहे. विलास कुठेच जाणार नाही. विलास पक्का रक्ताचा शिवसैनिक आहे. तो काही एक दोन वर्ष झाले पक्षामध्ये आलेला नाही आहे. तीस तीस वर्षापासून संघटनेमध्ये काम करतो आणि तो पक्षासोबतच आहे, शिवसेनेसोबतच आहे. असं फार मोठा मोलाचा सहभाग आहे त्या गोष्टीमध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे रात्रंदिवस तो त्या याच्यामध्ये झटला. मलाही सुद्धा जिल्हा प्रमुख असताना मला कोणतीही कमी त्यांनी तिथे भासू दिली नाही. विलास हा आमचा सैनिक आहे. थोडं ठीक आहे, घरातलं भांडण आहे आमचं, आम्ही ते मिटवण्यास सक्षम झालेलो आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.